नमस्कार मित्रांनो इंडियन एअरफोर्स अग्निवीर भरती दोन हजार चोवीस भारतीय संरक्षण दल अंतर्गत अग्निवीर वी, वायू क्रीडा पदाच्या विविध रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे अर्ज तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीपासून सुरू होतील तसेच अर्ज करण्याची शेवटची ही बावीस जा बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता परीक्षा शुल्क वय मर्यादा मिळणारी वेतन श्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता व संपूर्ण माहिती बघूया तर पदाचे नाव आहे अग्निवीर वायू क्रीडा आहे तर एकूण रिक्त जागा ह्या दोनच आहेत आणि शैक्षणिक पात्रता आहे Right arrow curving down. Post name educational qualification. Agna Verveyou, sports, candidates should have passed intermediate 10 plus 2, equivalent examination with mathematics, physics and English from an education board recognized by Central. State in UTE with minimum 50% marks in aggregate and 50% marks in English. Past three years. Diploma course in engineering, mechanical, electrical, electronics, automobile, computer science, instrumentation technology. Information technology from a government recognized polytechnic institute with 50% marks in aggregate and 50% marks in English in diploma course or in intermediate matriculation if English is not. A subject in diploma course, past two years vocational course with non vocational subject is. Yeah. Physics and mathematics from an education board recognized by Central, State, and UT with minimum 50% marks in aggregate and 50% marks in English in. No. Vocational course, or an in intermediate matriculation, if English is not a subject in vocational course. तर नोकरीचे ठिकाण हे मुंबई महाराष्ट्र आहे वयमर्यादा तुम तुम्हाला एकवीस वर्षापर्यंत वयमर्यादा आहे अर्जासाठी फी तुम्हाला पाचशे रुपये लागेल वेतनश्रेणी तुम्हाला नियमाप्रमाणे भेटेल अर्जाची पद्धत ही ऑनलाईन आहे तर अर्ज सुरू होण्याची तारीख ही तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व लिंक दिलेली ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक दिली आहे आणि संपूर्ण माहिती दिली आहे ती चेक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद